शेतकरी मित्रांनो, कांदा पिकासाठी तातडीची आणि महत्त्वाची फवारणी. सध्याच्या घडीला हे बदलतं ढगाळ वातावरण, प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावलेली आहे. तुमच्या कांद्यावर आलेला आहे जैविक अजैविक ताण. विशेष म्हणजे वाढते रोग धावून आलेले आहे. थ्रिप्स माव्याचा अटॅक दिसून येत आहे. तुम्ही नुकतीच कांदा पिकाची लागवड केली असेल तर कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ करायची, पातींचा फुटवा करायचा आहे, दांडमाड पोगरही जाड करायचा आहे. म्हणजे कांदा पीक पहिल्या टप्प्यात आहे, दुसऱ्या टप्प्यात आहे, तिसऱ्या टप्प्यात आहे, फुगण साईज देखील करायची आहे. पण होतोय काय की योग्य नियोजन बसत नाही. म्हणूनच एक तातडीची आणि महत्त्वाची फवारणी तुमच्या कांदा पिकाला ऑल सीझन लागवड ते काढणीपर्यंत घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीला लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कांदा पिकाची लागवड केल्यानंतर जे तीन महत्त्वाचे टप्पे आहेत तर हे समजावून घेणं गरजेचं आहे. लागवड ते 30 दिवसापर्यंतचा एक काळ, 30 दिवसापासून 60-70 दिवसाचा एक काळ आणि 70 दिवसापासून काढणीपर्यंतचा एक टप्पा. हे तीन टप्पे जर लक्षात आले तर कांदा पिकात तुम्ही रेकॉर्ड ब्रेक उत्पादन हमखास काढणार. पण हे टप्पे करत असताना, खत औषधांचं नियोजन करत असताना मध्येच वातावरणामधील बदल, सध्या सबंध महाराष्ट्रामध्ये झाकाळून वातावरण आहे, अपुरा सूर्यप्रकाश आहे, अन्नद्रव्यांची कमतरता कांद्याच्या पाथीवर दिसून येत आहे, कांदा प्लॉट पिवळा पडलेला आहे. काही शेतकऱ्यांनी नुकतीच लागवड करून दांडमाण पोगर जाड करायचा, पातींचा फुटवा करायचा होत नाही, साईज करायची साईज होत नाही, करायचं तरी कसं? तर ही फवारणी करतेवेळी ह्या वातावरणामध्ये आपल्याला साध्यातलं साधं स्वस्तात मस्त बुरशीनाशकाची निवड करायची आहे. हे बुरशीनाशक कॉन्टॅक्ट बुरशीनाशक निवडायचं आहे. हे घेतेवेळी आपल्याला घ्यायचं आहे, तुम्ही साप पावडर घ्या, M45 powder घ्या, अँट्राकॉल पावडर घेऊ शकता, अवतार घेऊ शकता, झेनेट घेऊ शकता, कॅब्रिओ टॉप घेऊ शकता, मेरिऑन घेऊ शकता. जवळपास 5 ते 6 प्रकारची तुम्हाला बुरशीनाशक सांगितलेले आहे. यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक तुम्हाला निवडायचं आहे. यासोबत आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर करायचा आहे वरून फवारणीतून. हा करतेवेळी 60-20 स्पेरुलिन असेल, मॅकप्रो असेल, त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता, 40-40 हे खत घेऊ शकता, 42-47 घेऊ शकता, 0-52-34 हे खत घेऊ शकता. आणि काही शेतकऱ्यांना खत घ्यायचं नाहीये तर तुम्ही फक्त मायक्रोन्यूट्रंट घेऊ शकता. मायक्रोन्यूट्रंट घेतेवेळी काय घ्याल तर रॅलीचं सरप्लस हे घेऊ शकता. त्यानंतर महत्त्वाचं येते तर ते म्हणजे ह्या वाढत्या बदलत्या वातावरणामध्ये जे रोग धावून येणार आहे, थ्रिप्स माव्याचा अटॅक होणार आहे कांद्यावर, तर याच्यासाठी आपल्याला टक्कर देणारी बुरशी कीटकनाशकं घ्यायची आहे. ही घेतेवेळी फिप्रोनिल इमिडा घेऊ शकता, ॲसाफेट घेऊ शकता, यासारखी विविध कीटकनाशकांचा आपण वापर करू शकतो आणि सोबतच यामध्ये कांद्याची जोमदार वाढ होण्यासाठी सिलिकॉन याचा वापर करायचा आहे. हे चार कॉम्बिनेशन एकत्र घ्या आणि तुमच्या कांदा पिकाला याची फवारणी करा. पण लक्षात घ्या, जर तुम्ही खत घेत असाल तर मायक्रोन्यूट्रन घ्यायचं नाहीये आणि जर मायक्रोन्यूट्रन घेत असाल फवारणीला तर खत अजिबात घ्यायचं नाही. ही काळजी एकदम व्यवस्थित डोक्यात लक्षात घ्या आणि ह्या पद्धतीने ह्या वातावरणामध्ये जर तुम्ही तुमच्या कांदा पिकाला ही फवारणी करत असाल निश्चित स्वरूपात तुमच्या कांद्याचं भरघोस उत्पादन मिळणार आहे. सुरुवातीला सांगितलं होतं कांद्याचे तीन महत्त्वाचे टप्पे, सुरुवातीचा टप्पा, मधला टप्पा आणि शेवटचा टप्पा. या तिन्ही टप्प्यामध्ये ही महत्त्वाची फवारणी करा. फवारणी लक्षात आली नसेल तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जा, ही व्हिडिओ दाखवा, निश्चित स्वरूपात तो कृषी सेवा चालक दुकानदार तुम्हाला सहकार्य करेल. आपल्या व्हिडिओमुळे जे खत औषधं सांगितले त्या पद्धतीनेच तुम्हाला ते नियोजन करेल आणि तुमच्या कांदा पिकाचं भरघोस उत्पादन झाल्याशिवाय राहणार नाही. माहिती आवडली Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, ही फवारणी करतेवेळी कांदा पिकाला आदल्या दिवशी पाणी भरा, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी चालता आलं तरच फवारणी करा किंवा तिसऱ्या दिवशी संध्याकाळच्या टायमिंगला नक्कीच ही फवारणी करा आणि स्वस्तात मस्त बुरशीनाशक कीटकनाशक खताची निवड करून कांदा पिकाचं भरघोस उत्पादन काढायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.